कोणासाठी बाळासाठी गोष्ट आहे शिवाजी महाराजांच्या वेळेची रायगडावर घडलेली तो दिवस होता कोचागिरी पौर्णिमेचा रायगडावर मोठा समारंभ होता गवळी दूध घेऊन गडावर चालले होते काही गवळणही निघाल्या होत्या गडाखाली एक छोटेसे गाव होते त्या गावात हिरा नावाची गवळण राहत होती तिलाही आज दूध घेऊन गडावर जायचे होते धारा काढल्या होत्या चरव्या दुधाने भरून ठेवल्या होत्या पण बाळ झोपल्याशिवाय तिला बाहेर पडता येत नव्हते तेवढ्यात एक गवळण तिथे आली ती हिराला म्हणाली अग झाले की नाही तुझे चल ना हिरा म्हणाली तू हो पुढे अजून माझे ताने झोपायचे आहे त्याला झोपवते आणि मग मी निघते हिराला बोलवायला आलेली गवळण पुढे निघून गेली हिराने बाळाला पाळण्यात घातली बराच वेळ ती झोके देत उभी राहिली अखेर एकदाचे तिचे बाळ झोपले मग दुधाने भरलेल्या चरव्या घेऊन हिरा घराबाहेर पडली निघण्यापूर्वी शेजारच्या आजीला ती म्हणाली जरा बाळाकडे बघा झोपलाय तो एवढे दूध गडावर विकून दिवस माळवायच्या आत येतेच निघायला आधीच उशीर झाला होता झपाझप पावले टाकत ती गड चढू लागली ती गडावर पोचली तेव्हा इतरांनी आपले सगळे दूध विकले होते विकत घेणारेही कोणी दिसत नव्हते दूध विकायला बराच वेळ लागला दिवस केव्हा माळवला हे तिच्या लक्षातही आले नाही दिवस माळवलेला पाहून तिच्या मनात आले गडाचे दरवाजे बंद तर झाले नसतील दरवाजे बंद झाले तर घरी कसे जाता येईल मी घरी गेली नाही तर घरातल्या बाळाची काळजी कोण घेईल बाळाच्या ओढीने ती घाईघाईने निघाली मुख्य दरवाजापाशी ती आली गडाचा दरवाजा बंद झाला होता लगेच ती चौकीदाराकडे गेली त्याला कळकळून म्हणाली बाबा मी हात जोडते दरवाजा उघडा मला घरी जाऊ द्या माझे बाळ घरी एकटेच आहे चौकीदार म्हणाला मला दरवाजा उघडता येणार नाही गडाचे दरवाजे दिवस माळवायच्या आत बंद होतात आणि ते दिवस उगवायला उघडतात महाराजांचा तसा हुकूमच आहे हिराने त्यांची पुन्हा पुन्हा विनवणी केली पण त्याचा काही उपयोग झाला नाही काय करावे ते तिला कळेनासे झाले कोठून खाली उतरता येईल का याचा विचार करत ती इकडे तिकडे पाहू लागली वाट शोधण्यासाठी ती रायगडावर फिरू लागली या बुरुजाकडे जा त्या बुरजाकडे जा अशी ती पुष्कळ फिरली वाट काही दिसेना तिच्या डोळ्यासमोर तिचा बाळ दिसू लागला मग मात्र तिला रावेना ती निघाली काहीही करून गड उतरायचाच असे तिने ठरवले एका कड्याजवळ ती आली बाळाच्या ओढीने ती कशी बशी कडा उतरू लागली मध्ये तिचा पाय घसरत होता ती पडत होती पण उठून पुन्हा गड उतरत होती एके ठिकाणी तिचा पाय निसटला पण झाडाच्या एका फांदीने तिला सावरले काही झाले तरी ती थांबली नाही अखेर एक अतिशय अवघड कडा उतरून ती खाली आली गड उतरल्यावर तिला कोण आनंद झाला बाळाला भेटण्यासाठी धावत सुटली ती घरी आली बाळ रडत होतं आजीच्या मांडीवरून तिने बाळाला उचलून घेतले त्याला पोटाशी धरून कुरवाळले त्याचे पटापट पापे घेतले आईला पाहून बाळ हसू लागले पुढे ही हकीकत शिवाजी महाराजांना कळाली हिराच्या या धाडसाचे त्यांनाही नवल वाटले त्यांनी तिला बोलावून घेतले तिला मोठे बक्षीस देऊन तिचे कौतुक केले हिराने हे मोठे धाडस केले होते कोणासाठी आपल्या बाळासाठी ज्या कड्यावरून हिरा गड उतरून खाली गेली तेथे महाराजांनी एक बुरुज बांधला तो आजही गडावर आहे हिरकणी बुरुज म्हणतात तो हाच